Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील शेरी येथे आजकालच्या धावपळीच्या जीवनात कोणतीच महिला शासकीय योजनेपासून वंचित असू नये म्हणून उमेद अभियान अंतर्गत राबविलेत विविध विषयांवर कॅम्प. शेरी येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत दिनांक 2 ऑगस्ट रोजी महिलांचे प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा व प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा फॉर्म भरून घेण्यात आले. सदर कॅम्प येथे देवळा शाखेचे बँक ऑफ महाराष्ट्र येथील बँक मॅनेजर स्वप्नील भामरे यांनी बँकेचे सर्व फायदे व त्याचा कसा लाभ घेता येईल याविषयी माहिती दिली. तसेच बँक ऑफ महाराष्ट्र येथील बँक प्रतिनिधी समाधान केदारे यांनी विम्याचे महत्त्व सांगितले. कृषी सहाय्यक निकम मॅडम यांनी शेती तंत्रज्ञान याविषयीची माहिती दिली. उमेद अभियानाअंतर्गत असलेले कॅडर पशुसखी यांनी पशूंना वेळोवेळी लसीकरण आणि लसीकरणाचे महत्त्व पटवून दिले. कृषी सखी अनिता वाघ यांनी शेतकरी गट तयार करून त्यापासून होणारे फायदे सांगितले. CTC Kusum Bhadane यांनी परसबाग आणि घरगुती पिकवलेला भाजीपाला आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे पटवून दिले. कल्पना निकम, शेरी गावातील समुदाय संसाधन व्यक्ती नीता बच्छाव यांनी स्वतः महिलांचे विमा फॉर्म भरून हा कॅम्प यशस्वीरित्या पार पाडला. सदर कॅम्प येथे देवळा शाखेचे बँक ऑफ महाराष्ट्र येथील मॅनेजर स्वप्नील भामरे, गोरख सोनवणे, बँक प्रतिनिधी समाधान केदारे, धनराज सोनवणे, योगेश सोनवणे, कृषी सहाय्यक निकम मॅडम, उमेद अभियानाअंतर्गत कार्यरत असलेले कॅडर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
कुसुम शिवदास बदाने, मी CTC आहे. उमेद अभियानाअंतर्गत मी गाव पातळीवर CTC म्हणून काम करते. अन्न, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मी. आपल्या सर्वांचा आजकालचा आहार म्हणजे आपण जास्त करून आहे ना रासायनिक खतांचा वापर जास्त करू राहिला. कंपोस्ट खत राहिलं, सेंद्रिय खतांचा वापर कोणी करतं का? जर आपल्या पिकावर जर काही म्हणजे रोग आला तर आपण काय डायरेक्ट रासायनिक खतांचा वापर करतो, पण त्यावर आपण सेंद्रिय खतांचा वापर करत नाही. पण मग ते रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे आपल्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होतो हे आपल्याला ते काही लक्षात येत नाही. वाटल्यास तर आपण त्याच्यामुळे आजारी बी पडलो तर दवाखान्यात पैसे भरू, पण आपल्या स्वतःला रासायनिक खतांचा वापर, सेंद्रिय खतांचा वापर करून आपली पोषण परसबाग आपल्याला तयार करायची आहे. त्यामुळे पोषण परसबाग तयार केल्यामुळे कसं आपल्या घरातलं जी उपजीविका राहते, म्हणजे उपजीविका म्हणजे कसं आपल्याला ताजा भाजीपाला जो राहतो ना तो आपल्याला टायमा टायमावर वापरता.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.